अखेर सातारा जिल्ह्यासह सर्वत्र मान्सून सक्रिय. कोयना धरण परिसरात दमदार पाऊस. मान्सून सक्रिय झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा, शेतीच्या कामाची लगबग सुरू. गेली 2 दिवस सर्वत्र मान्सून सक्रिय झाला असून काल पावसाने सर्वत्र दमदार हजेरी लावली. कोयना, नवजा, महाबळेश्वर परिसरातही दमदार पाऊस झाल्याने कोयना धरणात पाणीसाठ्यात वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या धरणात 15.26 TMC पाणीसाठा असून गेल्या 24 तासात धरण परिसरात कोयना येथे 55 मिलीमीटर, नवजा येथे 56 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 41 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरण परिसरात दमदार पावसाने सुरुवात केल्यामुळे धरणात पाणीसाठा वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यासह कराड शहर व तालुक्यातही दमदार पावसाने सुरुवात केल्याने रस्ते जलमय झाले होते, तर काही ठिकाणी दुकानगाळे, पार्किंग यामध्ये पाणी शिरले, तर काही ठिकाणी ओढेनाले तुडुंब भरून वाहिले. अचानक पावसाची सुरुवात झाल्यामुळे भाजी व्यावसायिक तसेच वाहन चालकांचीही चांगलीच तारांबळ उडाली. महामार्गावरूनही वाहतूक संथ गतीने सुरू होती. दरम्यान मान्सून सक्रिय झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून सर्वत्र शेतीमधल्या कामाची लगबग सुरू झाली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.